समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
एनकुळ तालुका खटाव येथील सुकन्या कुमारी सोनाली रामचंद्र खरमाटे हिनं दिल्ली येथे पार पडलेल्या दुसऱ्या आशियाई योगासना स्पोर्ट्स चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडल जिंकत सुवर्णपदकाला गवसणी घातली आहे. तिनं मिळवलेल्या या यशामुळे एनकुळच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. कुमारी सोनाली यांनी मायक्रोलॉजी विषयातून MSc पदवी संपादन केली आहे. ती सध्या बँगलोर येथील रिसर्च अँड डेव्हलपमेंट येथे कार्यरत आहे. त्या सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक रामचंद्र खरमाटे तथा गांधी गुरुजी आणि सौ बजाबाई खरमाटे यांच्या सुकन्या, तर ग्रामपंचायत सदस्य अजित खरमाटे आणि योगेश खरमाटे यांच्या भगिनी आहेत. या उत्तुंग कामगिरीबद्दल सोनाली यांचं मान्यवरांनी अभिनंदन केलं आहे.
Sonali Ramchandra Kharmate from India. We have Anthony Ramchandra Kharmate from India receiving the gold medal in hand balance bend individual category. तालियां, धीमी धीमी तालियां बजती रहनी चाहिए.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, दिल्ली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.